कारण सगळ्यात जास्त तक्रार लोकांची गेल्याच्या नंतर कृषी सहाय्यक लोकांची येते, हे आमच्या गावात आलाच नाही, हे गावात कधी दिसलेच नाही, दोन दोन महिने गायब आहेत. हे जे तक्रारी आहेत यांच्या सगळ्यांच्या गाड्याला एक एक जीपीएस बसवा. हे मोटरसायकलवरच जात असतील ना बहुतेक, हा नाही तर त्यांच्या मोबाईलला ते बसवा. हे हिंडले का नाही ते बघायला, गावात गेले का नाही बघायला, काय तंत्र वापरू शकता ते वापरा. आणि हे ह्या गावामध्ये गेले किती वेळा गेले, आठवड्यात किती वेळा गेले, त्यांनी गावात जाऊन भोंगा लावलाय का, माईक हातात घेतलाय का, तो बोललाय का, त्याला म्हणा तुझे फोटो काढ. या गावात गेला ना तू, 10 बी लोक येऊन बसू द्या तुमच्या पुढं, 15 बी लोक बसू द्या, आणि त्यांना तुम्ही 100% हे जे आहे ते ओरडून सांगा. आणि आम्ही ज्या वेळेस दौरा करू, आता आम्हाला वेळ म्हणलं ना, आमच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आता गेल्या पार एप्रिल महिन्यात.